ठाणे महानगरपालिकेतर्फे जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हरित ठाणे अंतर्गत वर्षभरात दोन लाख झाडे लावण्याचा संकल्प करण्यात आला या अभियानाचा शुभारंभ गुरुवारी सकाळी रेमंड कंपनी येथे महापालिकेच्या नियोजित नवीन वास्तूच्या प्रांगणात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आलाय त्याचबरोबर नौपाडा येथील गावदेवी मैदान येथे आयोजित करण्यात आलेल्या उत्सव वसुंधरेचा संकल्प हरित ठाण्याच्या अंतर्गत शून्य कचरा आणि पर्यावरणाच्या भव्य प्रदर्शनाचे ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन त्याचवेळी करण्यात आलं आहे हे प्रदर्शन रविवार आठ जून पर्यंत सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेत सगळ्यांसाठी विनामूल्य खुलं राहणार आहे ठाणे आणि परिसरात हरित क्षेत्र वाढवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हरित ठाणे अभियान राबवण्यात येत आहे या अभियानाचं हे दुसरं वर्ष आहे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार उपमुख्यमंत्री हरित ठाणे पर्यावरण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आली त्यांनी राज्यफूल असलेला तामन बकुळ आणि बांबू प्रजातीमधील तुरडा या तीन वृक्षांचं रोपण करून या अभियानाचा आरंभ केलाय तसेच नागरिकांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनातून हरित ठाणे हा संकल्प त्यांनी मांडलेला आहे आणि त्या माध्यमातून आमचे आयुक्त अतिशय चांगल्या प्रकारचं पर्यावरण जागृतीचं काम ह्या ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये करतात आजच्या ह्या शुभ प्रसंगी आमचे माजी महापौर हरिश्चंद्र पाटीलसुद्धा उपस्थित आहे आणि महापालिकेच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही आज हा उपक्रम राबवत आहे सुमारे एक लाखापेक्षा जास्त झाडं ह्या ठाणे महापालिका हद्दीमध्ये लावण्याचा एक संकल्प एकनाथ साहेबांनी आमच्या कमिशनर साहेबांवर सोपवलं आणि त्या माध्यमातून आम्ही काम करतो आहे आज ह्या रेमंडच्या हिरवळीवर आम्ही बांबूची लागवड आणि विविध झाडांची फुलंझाडांची फळझाडांची आणि इतर झाडांची लागवड लाग या परिसरामध्ये करतो आहे आणि ह्या सप्ताहाच्या माध्यमातून विविध ठिकाणी हे वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहे मी सर्वप्रथम आमच्या शिंदेसाहेबांच्या वतीनं ठाणेकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आयुक्त श्री सौरभराव यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी पर्यावरण दिनाचा औचित्य साधून जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्यालासुद्धा शुभेच्छा देतो शून्य कचरा अभियानाचा जो प्रदर्शन आहे त्याचा देखील आज जाधवी मैदानामध्ये पाच तारखेपासून आठ तारखेपासून पर्यंत शून्य कचरा मोहिमेचा एक चांगला उपक्रम आमच्या महापालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे तुम्हाला ही कल्पना की, नगर विकास खाते आहे की नगरविकास खातं ज्यांच्याकडे आहे ते शिंदेसाहेबांनी करोड रुपयाचा निधी ठाणे महापालिकेला कचऱ्याच्या प्रकल्पासंदर्भात दिलेला आहे त्या माध्यमातून फोगो वॅनपासून अनेक प्रकल्प आम्ही शहरामध्ये राबवतो आहे मदंतरीच्या काळामध्ये कचऱ्याचा थोडाफार प्रश्न उद्भवलेला होता परंतु तो प्रश्न आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत करून निकाली काढला आणि शून्य कचरा मोहीम आज महापालिका स्तरावर चालू आहे थोडीशी अडचण ठाण्या जसं झपाट्यानं वाढत चाललं आहे लोकसंख्या झपाट्यानं वाढत चालली वाढत चाललेली आहे आणि प्रामुख्यानं घोटबंदर विभाग जो मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे त्यामुळे आम्हाला अडचण निर्माण होते तरीसुद्धा आमच्या ह्या सगळ्या येणाऱ्या अडचणींवर मात करून आमच्या अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा संकल्प हाती घेतलेल्या शून्य कचरा मोहिमेचा त्याला निश्चितपणे यश लाभेल याची आम्हाला खात्री